ड्रॅगन बोट अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस बक्षीस वितरण सोहळा या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या विभागाचे उपविभागीय अधिकारी सन्माननीय जीवराजजी डापकर साहेब, तसेच याच विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीपराव टिपरसे, तसेच लक्ष्मणरावजी मुंडे, अशोकराव मुरकुटे, शंभूदेव मुंडे, दिनेश मुंडे, मधुकरजी डोळे, लहू घरजाळे आणि स्पर्धेसाठी उपस्थित सर्व स्पर्धक, विजेते खेळाडू, जमलेले सर्व क्रीडाप्रेमी व या कार्यक्रमाचे आयोजक मंगेशजी मुंडे, दिनेशजी मुंडे आणि सर्व हमेशा करता त्यांना गायडन्स करणारे त्यांचे वडील व त्यांचे सहकारी Maharashtrian Dragon Boat and Traditional Water Sports असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि समोर बसलेले माझे सर्व खेळाडू, मुली, मुलं. खरं पाहिलं म्हणजे मी मागच्या वेळेसही आलो होतो. मी त्यावेळेसही म्हणजे मंगेशला सांगितलं होतं की तू इथली कमीत कमी दोन एकर, पाच एकर, सहा एकर जागा नीट कर. नीट कर म्हणजे काय, आपण कोणाच्यावर ताबा करत नाही. ताबा होईल तेव्हा होईल, पण आपण आता सध्या आपल्याला मला हे एवढे बाहेरून लोक मुलं आलेले यांच्या इथं मी इथला आमदार आमदार आहे, ती इथं अशा खडकात आणि याच्यात इथं राहायला जायला रस्ता नाही. अशी परिस्थिती नसू नये. उद्याच्या उद्या जेसीबी वगैरे लाव, जेसीबी लावून हे सगळं व्यवस्थित कर आणि रोलर फिरव याच्यावर. रोलर फिरवून फक्त प्लेन करणं, ह्याला काय करायचं, ह्याला काहीच करायची गरज नाही. तुला कोणी अडवील मला सांग, मी येतो येतो. पण इथं काहीतरी चांगलं आहे, काहीतरी चांगलं घडतं इथं हे. आणि इथून तिथपर्यंतचा रस्ता काय लागतं रस्ता करायला? एक जेसीबी तू आठ दिवस जर ठेवलीस, आठ दिवसामध्ये जेसीबीचा किती किराया होईल? माझ्याकडून घेऊन जाते किराया. आणि एकदम व्यवस्थित त्या पहिला रस्ता तिथपर्यंत झालाय, इथून इथपर्यंतचा रस्ता व्यवस्थित करायचा आणि इथून इकडं काही जागा, इकडं काही जागा, त्या रोडपर्यंत सगळे झाडं झुडपं काढून टाकायचे. चांगलं झाड असायला ठेवायचं, व्यवस्थित झाड असेल त्याला ठेवायचं, फक्त काट्याचे बुटे सगळे झाड ते काढून टाकायचे आणि सरळ चांगलं खोदून जेसीबीनंच असं खालीवरी आपण करायचं किंवा आपलं एखादं ट्रॅक्टर आणायचं, त्याला आपण तिरी म्हणतो ते तशी तिरी थोडी व्यवस्थित करायची आणि त्याच्यावर रोलर फिरवून टाकायचं, झालं व्यवस्थित होतं. दगडं धोंडे त्यातले वेचायला किती लागतं, थोडे दगडं धोंडे मुरुमच आहे इथं सगळा आणि मातीच आहे, दुसरं काहीच नाही इथं. त्याच्यामुळं त्याला नीट करा. प्रथम मी आता हे मी पंधरा दिवसांनी बघायला येईल, पंधरा दिवसांना बघायला, पंधरा दिवसामध्ये हे जरा इतकं एकदम नीट झालं पाहिजे सगळं. बाकी इथं कोणी तुला करायला कोणी काही म्हणू लागलं मला सांग, मी कोणी अधिकाऱ्याला सांगायचं, सगळ्याला सांगायचं, सगळ्याला मी सांगतो, त्याप्रमाणे हे सगळं व्यवस्थित कर. दुसरा विषय, ओव्हरऑल चॅम्पियनशिप जी आहे, मुलांचे विजेता जे संघ आहे तो परभणी आहे. म्हणजे त्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो, कारण आम्ही नेते मंडळी म्हणतो भारतात परभणी जगात जर्मनी, पण तुम्ही भारतात परभणीचं नाव तुम्ही केलंय, आम्ही नाही. त्यांच्यामुळे तुमचं स्वागत आहे. आम्ही फक्त भाषणं देतो, भाषणं देऊन त्याच्या पलीकडे आम्ही काहीच करत नाही. दुसरा संघ आहे लातूर, त्यालाही मी मनापासून शुभेच्छा देतो. तिसरा संघ आहे नांदेड, थर्ड संघ आलेला आहे, त्यालाही मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि पुढच्या वेळेस आणखीन शुभेच्छा देतो. थर्ड ज्याला आलेला आहे त्यांनी नंबर एकला जावं अशाही शुभेच्छा देतो. सेकंडवाल्याने नंबर एकला जावं आणि परभणीवाल्याने आणखीन जाऊन नॅशनल खेळावं अशा शुभेच्छा देतो मी तुम्हाला. तसंच आमच्या मुलींनी पण चांगली बाजी मारलेली आहे आणि मुलीचा संघ पण विजेता परभणीचाच आहे, त्याबद्दल मी मनापासून मुलींचं स्वागत करतो. तसंच सेकंडला पण इथं लातूरच आहे मुलीमध्ये. मला वाटतं मी काय विचार करून केलं काय आपण कोणत्या नंबरला यायचं काय, असं काही नाही ना? म्हणजे सेकंडला लातूर आहे आणि बीडला इथं पण थर्ड आहे, हरकत नाही. तरी तुम्हाला पण त्या शुभेच्छा. बीडवाल्यांनी नंबर एकला जावं, दोघात फाईट करून लातूर आणि तुमच्यामध्ये फाईट करा, एक नंबरला जायचा प्रयत्न करा दोघंही. आणि आमच्या मुली आणखीन परत नॅशनलला जाऊ द्यायचं, आणखीन त्यांना शुभेच्छा देतो. आणि मंगेशच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर मंगेश खूप चांगलं काम करतोय आणि चांगले मुलं घडवतोय. मुलंच घडवत नाही तर तुम्हाला नोकरीमध्ये आरक्षण पण आहे आणि त्या आरक्षणचं पाच पर्सेंट मला वाटतं आरक्षण आहे आणि त्याचं त्या आरक्षण तुम्हाला सर्टिफिकेट पण मिळतंय, पुढे तुम्हाला त्याची मदत होते. पण खेळामध्ये पुढे जायला हरकत नाही आणि नोकरीच्या वेळेस हे तुम्हाला निश्चित त्याची पावती मिळणार आहे तुम्हाला आरक्षणमध्ये. तर खरं पाहिलं म्हणजे हा खेळ फक्त मला वाटतं आपल्या देशात होत नाहीये, हा बाहेर होतो, देशात होत नाहीये. ही जागा बी निवडण्याचं कारण मंगेश नाही, गपचीप जागा आहे. तुम्ही तिकडे गोदावरीकडे म्हणलं गोदावरीकडे येणार नाहीत ते. हे हे इथं गपचीप जागा आहे, याला इथं कोणी आमच्या डोंगरात कोणी येत नाही इथं. आणि ते आलं की मग ते आमची तयारी असते वेगळ्या तऱ्हेची, त्याला हाकालून करत द्यायचं ते, त्याच्यामुळे इथं येतच नाही कोणी. कशाला उगा नादाला लागायचं मग ते दुवा ते डोंगरामध्ये. डोंगरच असा आहे, चांगले चांगले लोक घाबरते डोंगराला.
मग ते पॉलिटिकली असू द्या, नोकरीमध्ये असू द्या, कुठे असू द्या, की डोंगर लागला,
डोंगराची ताकद आपल्याला कळालीच आहे मागच्या विधानसभेत.
त्याच्यामुळं डोंगराची फार अशी सगळ्यांचीच घबराट होते डोंगरापासून, आणि म्हणून मी या सर्वांचं कौतुक करत असतो. आणि डोंगराला प्रत्येक वेळेस मी सांगितलेलं आहे, माझ्या सगळ्या डोंगरातल्या माझ्या सगळ्या जनतेला, माझ्या मायबाप जनतेला सांगितलेलं आहे मी, ते घार हिंडती आकाशी तिचं चित्त पिलापाशी. तसं मी तुम्हाला भेटू न भेटू, कुठं येऊ न जाऊ, पण तुमचा विकास कसा करावा, तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला गावात काय पाहिजे, तुम्हाला रस्ता काय पाहिजे, तुम्हाला जी जी व्यवस्था पाहिजे ती व्यवस्था माझ्या डोक्यात असते.
जॉकेट घालून जा, जॉकेट.
त्याच्यामुळे ती ती व्यवस्था होते. आता हा रस्ता आपला जवळजवळ आपण आता सत्तर कोटी रुपये, बहात्तर कोटी रुपये टाकले रस्त्यावर, साडेसात मीटरचा रस्ता होतोय हा. आणि हा मधला रस्ता पण हा कॉन्क्रीट रस्ता होणार आहे. तुम्हाला हा रस्ता आता मधला रस्ता आला ना कडं नळच्या, हा पण आपण रस्ता घेतलाय, तो पण कॉन्क्रीट रस्ता होतोय. ते टेंडर झालं त्याचं. आता पुढच्या तुमचा वर्षभरामध्ये ज्यावेळेस तुमच्यावर याल त्यावेळेस हा कॉन्क्रीटचा रस्ता दिसेल आणि तुम्हाला या त्यावेळेस हे पटांगण बी चांगलं दिसेल. आणि चांगले चांगले झाडं लाव, अशा आजूबाजूने चांगले चांगले खूप चांगले झाडं लाव आणि सुंदर असं एक असं व्यवस्थित बनवलं असतं, गार्डन टाईप जसं बनवलं असं असं बनवून घे. त्याला काय जास्त पैसे लागत नाही, एवढं बनवून घे. ह्याचे पैसे तुला कुठून काढून द्यायचे मी काढून देतो तुला, ते काळजी करू नको, तुझं नुकसान करणार नाही मी. आणि तू जे जे सांगशील ते ते करतो मी. आता तुला हे सगळं आपण स्वतःच झालं तर आपण किराणा आणावं लागत होतं पहिलं, हे आम्हाला किराणा आणावं लागायचं पहिले. आता हे आमचं स्वतःचं झालं, किराणाचं ट्रान्सपोर्ट असेल, त्याचा किराया असेल, हे सगळं त्याला द्यावं लागायचं. पण त्याच्यातूनही त्यांनी सावरला, सगळ्या गोष्टी केल्या. आणि मेहनती आहे. मंत्रालयामध्ये कधी मी मंत्रालयामध्ये कुठं ना कुठं दिसतोच, काही कुठं ना कुठं काही काम असतं त्याचं काय, आणि प्रत्येक ठिकाणी माझी गरज पडली त्याला मी मदत करत असतो. याही पुढे मी त्याला मदत करीन. याही पुढे आणखीन आपल्याला इथं काय काय जे जे करायचं असेल ते ते आपण इथं करू. आणखीन तुला व्यवस्था काय पाहिजे, तुला आणखीन काही खरेदी करायचं आहे का, ते काही लागणार आहे का आणखीन, हे सगळं ह्या सगळ्या गोष्टीचं आणखीन तुला. आणि याच्यामध्ये पैसे आपण आता द्यायला काही हरकत नाही, पैसे देतील. आपण हे फक्त एवढंच ठेवायचं आहे, करायचं, हे तुझे जे छोटे छोटे व्हिडिओ बनव, लंबा व्हिडिओ नाही बनवायचा आपल्याला. एक दोन एक वेळ नाही, मंत्र्याला कुठे वेळ लागतो अर्धा पंधरा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ ऐकायला. एक दोन मिनिटाचे, दीड मिनिटाचे, तीन मिनिटाचे असे छोटे छोटे अशा बनवायचे. हे झाला साहेब, हे दुसरा व्हिडिओ आहे, हे तिसरा व्हिडिओ आहे, चौथा व्हिडिओ आहे, असं म्हणून बघायला तर म्हणजे बघतील, दहा मिनिटंही बघतील, पण छोटं छोटं करायचं आणि मेन करायचं का काय गोष्टी. आणि परत एकदा तुमच्या खेळाडूंचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही मला वाटतंय मला वाटतं महाराष्ट्रातून बी आलेले आहेत, बाहेरच्या म्हणजे
सा सांगली आहेत, नाशिक आहेत.
हां म्हणजे पूर्ण पंधरा जिल्ह्यातून तुम्ही आलेले आहेत, तुमचं स्वागत आहे. तुम्ही असंच तुम्ही आणखीनही स्पर्धा वाढवा आणि हे सहसा हे म्हणजे व्यवस्थित मिळणाऱ्या गोष्टी आहेत ह्या. तुमचा मला वाटते किती ॲडमिशन किती किती दिवसाचं काय असतं याचं सगळं यांचं? हां तर हे म्हणजे मंगेश आहे तुम्हाला सांगायला, तो ज्या ज्या पद्धतीने करतो आणि ह्याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे. आता तुमच्या तीन चार पाच बोटी दिसत आहेत मला, किती आहेत? एक दोन तीन चार पाच आहेत का रे? सहा आहेत, सात. ह्या सातच्या आणखी दहा पंधरा करू आपण, काय विषय नाही. आपल्याला बोटी तुम्हाला कमी पडू देणार नाही, तुम्हाला इथलं साहित्य कमी पडू देणार नाही आणि पुढच्या वेळेस आल्याच्या नंतर दगडा धोंड्यात तुम्हाला यावं लागणार नाही, ह्याची आम्ही निश्चित काळजी घेऊ. एवढा तुम्हाला सर्वांना शब्द देतो. परत सर्व माझ्या मुली मुलांना सर्वांना शुभेच्छा देतो. परत असंच आयुष्यामध्ये तुमची उन्नती व्हावी, तुम्हाला सुख समृद्धी लाभावी आणि चांगल्या गोष्टी तुमच्या हातून घडाव्यात, देशाची सेवा व्हावी, हे सर्व तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.